सर्वांना सलाम. आज आपण देवाच्या वचनाकडे जात असता जो विषय आहे त्या विषयाचं जे शीर्षक आहे ते देवाला पाहणारा जक्कय. खरोखर प्रियांनो, आज या जगामध्ये आम्ही बघतो की प्रत्येकजण जेव्हा आम्ही बाहेर एखाद्या ठिकाणी जातो, एखाद्या वास्तूला पाहण्यासाठी आम्ही उत्सुक असतो, एखाद्या हिरोला पाहण्यासाठी आम्ही उत्सुक असतो. परंतु या जगिक गोष्टींकडे बघत असताना, या गोष्टींना जेव्हा आम्ही उत्सुक असतो पा पाहण्यासाठी, त्यांना पाहिल्यानंतर मात्र आमच्या जीवनात असं विशेष काहीच घडत नाही जे घडायला पाहिजे, ज्याची आम्हाला गरज आहे. परंतु म्हणून आजचा जो विषय माझा आहे तो हा आहे की देवाला पाहणारा जक्कय. आणि मग जेव्हा आम्ही देवाला पाहतो तेव्हा देव आमच्याकडे पाहतो, आणि जी जेव्हा देव आमच्याकडे पाहतो तो आम-, आम्हाला कशाची गरज आहे त्या गोष्टी तो पाहतो. आणि म्हणून आम्हाला देवाला पाहण्याची फार गरज आहे. आणि म्हणून आजचा जो शीर्षक आहे तो हे की देवाला पाहणारा जक्कय. या ठिकाणी जक्कयाचं नाव आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये जक्कयाच्या ठिकाणी आम्ही असावं हीच माझी प्रार्थना आहे. आणि म्हणून चला आपण आज लूक याचा एकोणावीसवा अध्याय आणि एक ते नऊ वचनामध्ये पाहणार आहोत की जक्कयाने येशूला कशा प्रकारे पाहिलं आणि देवाने त्याच्याकडे पाहिल्यानंतर कसं आशीर्वादित केलं. लूक याचा एकोणावीसवा अध्याय एक ते नऊ वचन. त्याने येरीहोत प्रवेश केला व त्यातून तो पुढे जात होता. येशू ख्रिस्त येरीहोमध्ये आला आणि येरीहोतून तो पुढे जात आहे, तो जात आहे, तो काहीतरी कामानिमित्त जात आहे. परंतु या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की दुसऱ्या वचनामध्ये, तेव्हा पहा जक्कय नावाचा कोणी एक मनुष्य होता. जक्कय नावाचा एक मनुष्य आहे, तो मुख्य जकातदार असून श्रीमंत होता. या ठिकाणी येशूला त्याने पाहूच नये म्हणून दुसऱ्याच वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की त्याला एका मोठ्या समस्येला सामोरं जावं लागत आहे की तो या ठिकाणी तो मुख्य जकातदार होता. एखादा व्यक्ती किंवा आम्ही जरी असलो आणि आम्ही एखाद्या शासनाच्या कार्यालयात शिपाई म्हणून जरी रुजू असलो तरी आम्हाला असं वाटतं मी आहे तर कोणीच नाही. परंतु हा मुख्य जकातदार आहे, एक मोठा अधिकारी आहे. या पदाला जर त्याने पाहिलं असतं तर तो येशूकडे पाहूच शकला नसता. आम्ही पदाकडे पाहतो आणि म्हणून आम्हाला देव दिसत नाही. याने हा मुख्य जकातदार होता, या मोठ्या पदाकडे देखील येशूला पाहण्यासाठी पाहिलं नाही. आणि म्हणून येशूला पाहत असताना जगात आमच्या समोर काही येऊ, आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. आम्ही फक्त आणि फक्त देवाकडेच केंद्रित असलो पाहिजे, तेव्हा आम्हाला देव दिसायला लागतो. पण जेव्हा आम्ही संकटाकडे पाहतो, समस्याकडे पाहतो, आम्हाला देव दिसत नाही. आणि म्हणून याची पहिली मोठी अडचण मला तुम्हाला सांगू द्या की तो मुख्य जकातदार होता, परंतु त्याने त्या मोठ्या अडचणीकडे दुर्लक्ष केलं. या ठिकाणी दुसऱ्याच वचनामध्ये आणखीन दुसरी मोठी अडचण पाहायला मिळते की तो जकातदार असून श्रीमंत होता. श्रीमंती देखील त्याला येशूने येशूकडे त्याने पाहूच नये म्हणून ही दुसरी मोठी अडचण आम्हाला पाहायला मिळते की श्रीमंती.
एखादा श्रीमंत व्यक्ती असला, एक धनवान, एक तरुण प्रभू येशूकडे येतो आणि त्याला विचारतो की मला सार्वकालिक जीवन मिळावं म्हणून मी काय करावं? मग तो म्हणतो की तुझं असेल नसेल ते सोडून दे, विकून टाक आणि प्रभूकडे ये. प्रियानो, धनवान प्रभू येशू म्हणतो की धनवानाला एखाद्याला सुईच्या नाड्यातून जाणं सोपं आहे, परंतु धनवान किंवा श्रीमंत व्यक्ती स्वर्गात जाणं कठीण आहे. आणि म्हणून धनवान या ठिकाणी श्रीमंत श्रीमंती देखील या जक्कयासाठी एक मोठी अडचण होती की त्यांनी येशूला पाहूच नाही. या धनवान तरुणाने असं म्हटल्यानंतर तो निघून गेला, निराश झाला. परंतु या ठिकाणी हीच अडचण, हीच श्रीमंती जक्कयाच्या समोर जेव्हा होती त्याने तिच्याकडे दुर्लक्ष केलं. आम्ही जर श्रीमंत असू तर प्रियानो, आमच्या श्रीमंतीकडे देखील आम्ही बघू नये. जेव्हा आम्हाला देवाकडे पाहण्याची वेळ येते, आमचं लक्ष नेहमी आणि नेहमी देवाकडे असावं. या ठिकाणी दुसरी अडचण जक्कयाच्या जीवनामध्ये श्रीमंती होती आणि त्याने तिच्याकडेही दुर्लक्ष केलं. तिसऱ्या वचनामध्ये येशू कोण आहे हे पाहण्याचा तो प्रयत्न करीत होता, पण गर्दीमुळे त्याचं काही चालेना. इथं असं म्हटलेलं आहे तिसरं वचन की येशू कोण आहे पाहण्याचा तो प्रयत्न करत आहे आणि मग त्या ठिकाणी गर्दी आहे, पण गर्दीमुळे त्याचं काहीच चालेना. आमच्याही जीवनामध्ये गर्दी आहे, ती आजाराची आहे, ती समस्येची आहे, ती अडचणीची आहे आणि या सगळ्या अशा गर्दींमुळं आम्हाला येशू ख्रिस्त दिसतच नाही. आम्ही या गर्दीमध्ये गांगारून जातो, आम्ही या गर्दीमध्ये हरवून जातो आणि म्हणून आम्हाला येशू दिसत नाही. आम्ही त्या गर्दींकडेच पाहत बसतो की ही इतकी मोठी गर्दी आहे, आता काहीच होऊ शकत नाही. परंतु मला तुम्हाला सांगू द्या, जक्क्याच्या जीवनामध्ये ही तिसरी मोठी अडचण होती, लोकांची गर्दी. प्रियानो, समस्येची गर्दी असू द्या, कर्जाची गर्दी असू द्या, आजाराची गर्दी असू द्या, या सगळ्या गर्दींकडे जेव्हा तुम्ही दुर्लक्ष कराल, निश्चितच देव तुम्हाला दिसणार आहे, तो तुमच्याकडे, तुम्ही त्याला पाहू शकणार आहे. आणि म्हणून या तिसऱ्या मोठ्या अडचणीकडे देखील जक्क्याने दुर्लक्ष केलं की गर्दी, पण गर्दीमुळे त्याचं काही चाले ना, कारण तो ठेंगणा होता. या ठिकाणी या तिसऱ्या वचनामध्ये चौथी देखील अडचण आहे. या गर्दीमुळे जक्कय असं म्हटलेलं की तो ठेंगणा होता आणि म्हणून तो येशूला पाहू शकत नव्हता. जेव्हा आम्ही गर्दी आमच्या जीवनामध्ये पाहतो आजाराची, जेव्हा आम्ही कर्जाची गर्दी पाहतो, जेव्हा आम्ही अडचणींची समस्येची गर्दी पाहतो, तेव्हा आम्ही ठेंगणे होतो. परंतु जेव्हा आम्ही गर्दीकडे लक्ष दुर्लक्ष करतो, आम्ही वाढायला लागतो, आम्हाला देव दिसायला लागतो, आमची उंची वाढते, त्या गर्दीपेक्षाही आम्ही मोठे होतो आणि आम्हाला देव दिसतो. आणि म्हणून या ठिकाणी ही इतकी मोठी गर्दी होती की त्या गर्दीमुळे तो ठेंगणा होता आणि म्हणून त्याला देव दिसत नव्हता. गर्दीकडे दुर्लक्ष करा, निश्चितच तुम्ही येशूला पाहाल, निश्चितच तुम्ही आशीर्वादित व्हाल. चौथ्या वचनामध्ये असं म्हटलेले, तो पुढे धावत जाऊन या ठिकाणी तेव्हा तो पुढे धावत जाऊन त्याला पाहण्यासाठी उंबराच्या झाडावर चढला. हा जक्कय एक श्रीमंत व्यक्ती आहे, जक्कय एक मुख्य जकातदार आहे आणि एवढ्या चांगल्या पदावरती असताना, श्रीमंत असताना देखील येशूला पाहण्यासाठी झाडावर चढला. झाडावर कोण चढतात बरं?
झाडावर मोठा व्यक्ती चढत नाही, तर झाडावर लेकरं चढतात. तरी देखील आम्हाला पाहायला मिळतं येशूला पाहण्यासाठी तो लहान झाला, लेकरासारखा झाला आणि तो विसरून गेला मी श्रीमंत वे, तो विसरून गेला मी एक मुख्य जकातदार आहे, लहान झाला आणि येशूला पाहण्यासाठी झाडावर चढला. एका ठिकाणी शिष्य लहान लेकरांना थांबत असताना येशू त्यांना म्हणतो, बालकास मजकडे येऊ द्या, का तर स्वर्गाचं राज्य त्यांचं आहे. मग स्वर्ग कुठं आहे, स्वर्ग कसा आहे? तर एका ठिकाणी शिष्याने येशू म्हणतो की जिथं दो दोघे किंवा तिघे तिथं स्वर्ग आहे, तिथंच मी आहे. हालेलुया. आमचा प्रभू जिथं आहे प्रियानो तिथं आशीर्वाद आहे. आणि म्हणून या ठिकाणी येशूला पाहण्यासाठी जक्कय लहान झाला आणि उमराच्या झाडावरती चढला, कारण येशूला त्या वाटेने जायचं होतं, येशूला त्या रस्त्याने जायचं होतं, म्हणून तो त्या झाडावरती चढलेला. मग पुढं पहा, मग येशू त्या ठिकाणी येताच दृष्टीवर करून त्याला म्हणाला, पहा येशू ख्रिस्त देखील त्याची जशी तळमळ होती तशीच तळमळ, तशीच उत्सुकता येशूने त्याच्यासाठी देखील दाखवलेली. इथं असं म्हणलेलं आहे, जसा तो उमराच्या झाडावर ज्या तळमळीने चढलेला आहे, येशू ख्रिस्त देखील त्या झाडाखाली येताच त्यांनी त्याची दृष्टी वर केली. तो थांबला तिथं. हजारो लोक येशूला पाहण्यासाठी गर्दी करून होते, परंतु येशू जक्कयासाठी थांबला. हालेलुया. येणाऱ्या दिवसांमध्ये आम्ही जक्कयासारखं जर कदाचित देवाकडे पाहू तर तोही आमच्यासाठी थांबल, आमच्याकडे पाहिल आणि आमच्या समस्यांना दूर करील. या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की झाडाखाली येताच दृष्टीवर करून येशू त्याला म्हणाला, जक्कया त्वरा करून खाली ये, कारण आज मला तुझ्या घरी यायचंय. जेव्हा येशूने त्याच्याकडे पाहिलं तेव्हा येशू ख्रिस्त त्याला म्हणत नाही, जक्कया तुला मला पाहायचं होतं ना, मग मी कसा दिसतो, माझा झगा कसा आहे, माझी दाढी कशी आहे, माझे केस कसे आहे, मी कसा दिसतो, अशा प्रकारचं काहीच म्हटलं नाही. परंतु जेव्हा येशूने त्याच्याकडे पाहिलं त्याने ओळखलं की याच्या जीवनात कशाची कमी. आणि म्हणून आम्ही येशूकडे पाहावं. तो आमच्या समस्येकडे पाहतो, तो आमच्या कमीकडे पाहतो, तो आमच्या अडचणींकडे पाहतो, तो आमच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला ओळखतो आणि म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहावं. या ठिकाणी त्याने ओळखलं की याच्या घरी जावं लागेल. आणि तो जरी आम्ही पहिल्या वचनात पाहिलं की त्याने यरीहोत प्रवेश केला व त्यातून तो पुढे जाते, पण त्याने त्याचा मार्ग बदलला. तो जक्कयाला म्हणतो मला तुझ्या घरी यायचंय. आमचा प्रभू अद्भुत आहे. तो जेव्हा आमच्याकडे पाहतो तो आमच्या समस्येपर्यंत आमच्या बरोबर येतो. जक्क्याच्या घरात अडचण होती, जक्क्याच्या घरी तो सुटणार होता आणि हे सगळं येशू ख्रिस्ताने जक्क्याकडे पाहताच ओळखलं आणि त्याला म्हणतो मला आज तुझ्या घरी यायचंय. सहाव्या वचनामध्ये तेव्हा त्याने त्वरेने खाली उतरून आनंदाने त्याच्या आगत स्वागत केले. या ठिकाणी जक्क्याला देवाला पाहण्याची जी उत्सुकता होती आणि जसं प्रभूने त्याला म्हटलं मला तुझ्या घरी यायचंय, तो इतक्या आनंदाने खाली उतरला आणि त्याने त्याचं आगत स्वागत केलं. आता डोळे भरून प्रभूला पाहतो.
फक्त एक झलक पाहण्यासाठी मी उंबराच्या झाडावर चढलो होतो, पण आता देव माझ्या घरी येते, मला डोळे भरून त्याला पाहता येईल. या सगळ्या मोठ्या आनंदाने तो या ठिकाणी झाडाच्या खाली उतरला आणि प्रभूला घरी घेऊन गेला. हे हे पाहून सर्व लोक कुरकुर करू लागले की पापी मनुष्याच्या घरी हा उतरावयास गेलाय. जक्कयाच्या जीवनामध्ये काय कमी होती? जक्कय एक मुख्य जकातदार होता, जक्कय श्रीमंत होता, त्याला कशाचीच कमी नव्हती, त्याला काम होतं, त्याच्याकडे पैसा होता, तो धनाढ्य होता. परंतु या ठिकाणी आम्हाला या वचनामध्ये त्याच्या जीवनात काय कमी आहे ती पाहायला मिळते की तो तेव्हा इथं असं म्हटलेलं आहे, तेव्हा हे पाहून सर्व लोक कुरकुर करू लागले, पापी मनुष्याच्या घरी हा उतरावयास गेलाय. त्याच्या जीवनात पापाची कमी होती, तो पापी होता आणि म्हणून येशू ख्रिस्त म्हणतो मला तुझ्या घरी यायचं. ही समस्या, ही कमी, ही अडचण दूर करण्यासाठी प्रभूने त्याचा मार्ग बदलला, त्याच्या घरी गेला. पुढं असं म्हटलेलं आहे, तेव्हा जक्कय उभा राहून म्हणाला, प्रभूजी पहा, मी आपले अर्धे द्रव्य दरिद्र्यास देतो आणि मी अन्यायाने कोणाचे काही घेतले असेल तर ते चौपट परत करतो. या ठिकाणी लेवीच्या पुस्तकामध्ये जर तुम्ही वाचाल तर जक्कयाने कशा प्रकारे, जकातदाराने कशा प्रकारे पश्चाताप करावा याबद्दल तिथं असं म्हटलेलं आहे की जो जकातदार आहे त्यांनी जे कुभांडांनी घेतलेले आहे त्यांनी ते परत करावं, अशा प्रकारचा पश्चातापाबद्दल त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. पण या सगळ्या गोष्टी येशूला त्याला सांगण्याची गरजच पडली नाही. जेव्हा प्रभूचा पाय त्याच्या घराला लागला, हालेलुया, त्याने पश्चाताप केलेला आहे. त्याने जो खरा पश्चाताप आहे, जसा नियम आहे पश्चातापाचा, तशाच प्रकारे पश्चाताप केलेला आहे. या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, तेव्हा जक्कय उभा राहून म्हणाला, प्रभूजी पहा, मी अन्यायाने कोणाचे काही घेतले असेल तर ते चौपट परत करतो. येशूने त्याला म्हटले, आज या घराला तारण प्राप्त झाले. तो सुटला त्या समस्येतून, त्या पापातून, त्या अडचणीतून. तारण म्हणजे सुटका आहे, तारण म्हणजे समाधान आहे, आशीर्वाद आहे. आणि म्हणून प्रियानो, या ठिकाणी प्रभूला त्याला त्याला जे त्याच्या जीवनामध्ये जी समस्या होती, जी अडचण होती पापाची, त्यातून सोडवलं आणि तो म्हणत की आज या घराला तारण प्राप्त झालं. आमचा प्रभू अद्भुत आहे. फक्त जक्कयालाच नाही बरं का, त्या घरामध्ये प्रभू आला आणि फक्त जक्कयालाच म्हणत नाही की जक्कया तू पापातून सुटला. प्रेषिताचे कृत्य सोळावा अध्याय आणि एकतीसवा वचन जर तुम्ही पाहाल तर त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, प्रभू येशूवर विश्वास ठेव म्हणजे तुझे आणि तुझ्या घराण्याचे तारण होईल. या ठिकाणी फक्त जक्कयाने पश्चाताप केला आणि प्रभू म्हणतो आज या घराला तारण प्राप्त झाले. जी समस्या पापाची कदाचित त्याच्या पिढ्यांपासून आलेली असेल, पूर्ण क्षमा त्याला त्याच्या घराला त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत मिळालेली. फक्त जक्कयाने येशूला पाहिलं. आज या ठिकाणी जे शीर्षक म्हटलेलं आहे की देवाला पाहणारा जक्कय, जक्कयाच्या ठिकाणी माझं नाव प्रभूने घ्यावं, मला आशीर्वादित करावं, मला म्हणावं की आज या घराला तारण प्राप्त झालं. इथं आम्ही असं पुढं असं म्हटलेलं आहे, तारण प्राप्त झाले, कारण मनुष्याचा पुत्र हरवलेले शोधावयास व तारावयास आला आहे. खरखर प्रियानो, देवबाप आजच्या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो की आज जर आम्हाला सुटायचंय पापातून, आज जर आम्हाला सुटायचंय अडचणीतून, कर्जातून, त्रासातून, अडचणीतून, तर आम्ही येशूला पाहण्यासाठी उत्सुक असावं. म्हणजे निश्चित तो आमच्या समस्येपर्यंत येईल, आम्हाला सोडवील, आम्हाला आशीर्वादित करेल. शेवटचं एक सांगून बंद करील. दावीद म्हणतो की देवा, मी तुझ्या घरात यासाठी जातो की तुझं मनोरूप पाहत राहील. देवाचं मनोरूप पहा, तो तुम्हाला आशीर्वादित करेल, तो तुम्हाला ओळखतो. दाविदाला दुरून येताना तो शमूएलाला म्हणतो, हा दावीद आहे. हालेलुया. आमचा प्रभू अद्भुत आहे तो, आणि त्याने आमचं नाव त्याच्या हातावर कोरून ठेवलेलं आहे आणि म्हणून तो ओळखतो, म्हणून त्याच्याकडे पहा. तो आशीर्वादित करेल, तो तुम्हाला सोडील. देवबाप ह्या वचनाद्वारे आपणा सर्वांस आशीर्वादित करो. आमेन.